तुम्ही पण खूप सारे कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स यूज करता का? चेहऱ्यावरील पिंपलसाठी महागातली क्रीम वापरून सुद्धा काहीच फायदा होत नाहीये असं तुम्हालाही जाणवतं का? खूप खर्च करून एखादी क्रीम घेतली आहे पण त्याचा काहीच इफेक्ट स्किनवर दिसतच नाहीये. मग आजचा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये पिंपल्सवर काम करेल अशी होममेड क्रीम कशी बनवायची तेही घरच्या घरी, ते जाणून घेऊयात. यामुळे जास्त खर्चही होणार नाही आणि कमी पैशात जास्त चांगला इम्पॅक्ट तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसू लागेल. चेहऱ्यावर पिंपल्स येतात, 4 ते 5 दिवस ते चेहऱ्यावर दिसतात आणि त्यानंतर जातात, पण त्या पिंपलचे डाग तसेच राहतात. कित्येक आठवडे चेहऱ्यावर तसेच दिसून राहतात. पुन्हा नवे पिंपल्स येतात आणि त्यांचे जे डाग आहेत ते नव्याने चेहऱ्यावर दिसू लागतात. असा डागाळलेला जो चेहरा आहे तो खूपच खराब दिसतो. शिवाय काही जणींच्या चेहऱ्यावर डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन्स हे सुद्धा दिसून येतात. चेहऱ्याची सगळी त्वचा एकसारखी दिसत नाही. कोणत्याही प्रकारची त्वचा असेल तर ही समस्या तुम्हाला जर उद्भवत असेल तर अगदी आठवड्याभरात चेहऱ्यावरचे डाग गायब होऊ शकतात या सोप्या क्रीमने. चला येऊयात मुद्द्यावर. चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्स घालवण्यासाठी कोणते पदार्थ वापरून कशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी क्रीम बनवू शकता? तर हे क्रीम तयार करण्यासाठी आपल्याला 1 चमचा ॲलोवेरा जेल, 2 चमचे कच्चं दूध, 4 ते 5 थेंब खोबरेल तेल आणि 1 चमचा मध हे साहित्य लागणार आहे. हे सगळं साहित्य एका वाटीत व्यवस्थित मिक्स करा. जोपर्यंत या क्रीमचा रंग दुधाळ किंवा तर पांढरट होत नाही ना तोपर्यंत हे क्रीम व्यवस्थित तुम्हाला हलवत राहायचं आहे. यानंतर ही जी क्रीम तयार होणार आहे ना ती एका एअर टाईट डबीमध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्ही दर 7 दिवसानंतर नव्याने ही क्रीम बनवायची हे लक्षात असू द्या. रोज रात्री झोपण्यापूर्वी हे क्रीम लावून चेहऱ्याला मसाज करा. 5 मिनिटं करा. अगदी 7 दिवसातच डार्क स्पॉट्स, चेहऱ्यावरचे डाग, पिंपल्स हे कमी झालेले दिसतील. चेहरा स्वच्छ नितळ दिसू लागेल. या क्रीममध्ये 4 ते 5 थेंब लिंबाचा रसही टाकला जाऊ शकतो, त्यामुळे चेहरा उत्तम होईलच. पण तुमच्या स्किनवर जर लिंबू सूट होत असेल तरच ते ॲड करा, ऑरच तुम्ही अवॉइड केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने महागड्या क्रीम्स अवॉइड करून सुद्धा घरच्या घरी सोप्या पद्धतीची क्रीम बनवून तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घेऊ शकता आणि पिंपल्सला लांब ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.